महापालिकांसह जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुका आता पावसाळा झाल्यानंतरच होण्याची शक्यता आहे. राज्यातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रकरणात मंगळवारी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. या सुनावणीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. यावेळी राज्य सरकारकडून तुषार मेहता यांनी पुन्हा वेळ मागून घेतलाय. दोन्ही बाजूंचे याचिकाकर्त्यांमध्ये संभ्रम आहे. यामुळे कोर्टानं कागदपत्र सादर करण्यास सांगितलंय. त्यानंतर आम्ही पुढच्या वेळी सुनावणी करू असं न्यायालयानं म्हटलं आहे. त्यामुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुन्हा लांबणीवर गेल्या आहेत. आता पावसाळ्यानंतरच या निवडणुका होण्याची शक्यता आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची पुढील सुनावणी सहा मे रोजी होणार असल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पावसाळ्यानंतर होण्याची दाट शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीनंतर सर्वच राजकीय पक्षांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वेध लागले आहेत. तशी मोर्चेबांधणी विविध पक्षांकडून सुरू झाली आहे. मात्र सर्वोच्च न्यायालयात आज कोणतीही सुनावणी न झाल्यामुळं इच्छुकांचा हिरमोड झाला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि त्यामध्ये ओबीसी आरक्षण हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. त्यामुळे राज्यात अनेक ठिकाणी साडेतीन वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. देशात लोकसभेपाठोपाठ राज्यात विधानसभा निवडणूक झाली. त्यानंतर राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होतील याविषयी सर्वांच्या मनात कुतूहल आहे. सर्वोच्च न्यायालयाकडून आज यावर सुनावणी होऊन निकाल लागण्याच्या अनेकांच्या अपेक्षा होत्या. मात्र आज सुनावणी न झाल्यानं इच्छुकांच्या आशेवर पाणी फिरलं गेलंय. इच्छुकांना आता सहा मेपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. निवडणुका रखडल्यानं मुंबई, पुण्यासह राज्यातील बा तेवीस महापालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषद आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्यांचा गाडा प्रशासक हाकतायत. ओबीसी आरक्षण, प्रभाग रचना इत्यादींवरून निवडणुकासंदर्भात सर्वोच्च न्यायालयात वेगवेगळ्या याचिका दाखल आहेत. महापालिका निवडणुकांसाठी ज्या महापालिकांमध्ये पुन्हा नव्यानं प्रभाग रचना करणं आवश्यक असल्यास नव्याने प्रभाग रचनेची संपूर्ण प्रक्रिया पार पाडून अंतिम प्रभाग रचना तयार होण्यासाठी साधारण नव्वद दिवसांचा कालावधी अपेक्षित असतो. त्यामुळे किमान फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत निकाल लागल्यास या निवडणुका एप्रिल मे महिन्याच्या दरम्यान घेणं शक्य झालं असतं. मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची पुढील सुनावणी सहा मे रोजी होणार असल्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पावसाळ्यानंतरच म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरला होण्याची शक्यता आहे. मुंबई प्रतिनिधी, Marathi S News.